अंजनपूर येथे महिलेचा दोन मुलांसह विहिरीमध्ये मृतदेह आढळला आहे. यामुळे परिसरामध्ये मोठी खळबळ उडाली आहे. इसुपवडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये अंजनपूर येथे महिलेचा आपल्या दोन मुलांसह विहिरीमध्ये मृतदेह आढळून आला आहे. द्रौपदी संतोष गोविंदवाड असे त्या मृत महिलेचे नाव आहे. तसेच पूजा वय 7 वर्ष आणि सुदर्शन वय 4 वर्ष अशी त्या दोन मुलांची नावे आहेत. नांदेड जिल्ह्यातील संतोष गोविंदवाड हे आपल्या पत्नी व मुलांसह अंजनपूर या ठिकाणी येऊन राहत होते. अमोल शितोळे यांच्या शेतामध्ये ते सालगडी म्हणून काम करत होते. मंगळवारी रात्रीपासून सदरील महिला आणि दोन मुले हे बेपत्ता झाली होती. मात्र आज गुरुवारी सकाळी 8:30 वाजण्याच्या दरम्यान सदर मृतदेह विहिरीमध्ये आढळला आणि सदर घटनेची माहिती मिळताच तात्काळ घटनास्थळी इसुपवडगाव पोलीस दाखल झाले आणि हे तीनही मृतदेह त्यांनी बाहेर काढून त्याचे शवविच्छेदन केले. मात्र सदर मृत्यूचे कारण हे अद्याप स्पष्ट नाही. कोणत्या कारणामुळे महिलांनी आत्महत्या केली हे अद्याप समोर आलेले नाही. याचा पुढील तपास इसुपवडगाव पोलीस हे करत आहेत.